श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या मनातील स्वामींकडे कसे मागावे? तर मागणे म्हणजे फक्त शब्दात काही मागणे नव्हे, ते मन, भावना, श्रद्धा आणि पूर्ण आत्मविश्वासाने केलेले आत्मसमर्पण असते. स्वामींकडे काही मागायचे असेल तर ते स्वार्थासाठी नव्हे, तर आत्मिक उन्नतीसाठी मागावे. त्यासाठी मन शांत करा, थोडा वेळ ध्यान करा, लक्ष केंद्रित करा, स्वामींचे स्वरूप आठवा, जसे तुम्हाला प्रिय आहे तसे, म्हणजे मूर्ती असेल, नाम असेल, मंत्र असेल किंवा प्रतिमा किंवा मग भक्त भावना. आपले अहंकार बाजूला ठेवा. मी किंवा माझे या भावना विसरून तूच सर्व आहेस अशी भावना ठेवा. मागण्याची पद्धत म्हणजे भक्तिभावाने प्रार्थना करा. स्वामी, मला बुद्धी दे की तुझे मार्ग मी ओळखू शकू. माझ्या मनातील वासनांवर विजय मिळवण्यासाठी मला शक्ती दे. तुमचा आवडता मंत्र जपा, जसे की ओम नमः शिवाय, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जपाच्या शेवटी मनात तुमची प्रार्थना स्वामींच्या चरणी अर्पण करा. स्वामी जे देतील त्याबद्दल मी ऋणी आहे असे म्हणा आणि आता जे हवे आहे ते तुझ्या इच्छेप्रमाणे मला दे अशी भावना ठेवा. आत्मशांती, योग्य निर्णय घेण्याची मला बुद्धी दे, दुःख पचवण्याची मला शक्ती दे, इतरांवर प्रेम आणि क्षमा करण्याची वृत्ती मला दे. आणि भौतिक गोष्टी मागायला पण हरकत नाही, पण त्या साधन म्हणून नव्हे, साध्य म्हणून मागा. स्वामी आपल्याला योग्य वेळी योग्य प्रकारे उत्तर देतात. कधी ते थेट देतात, कधी परिस्थिती बदलतात आणि कधी आपल्याला अंतःकरणात उत्तर देतात. संयम ठेवा. स्वामींची योजना आपल्यापेक्षा श्रेष्ठ श्रेष्ठ असते. हे माझ्या स्वामी, माझ्या मनातले सगळे तुला ठाऊक आहे. माझ्या हितासाठी जे योग्य आहे तेच तू कर. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवता येऊ दे. तुझे नाम माझ्या जिभेवर आणि तुझा विचार माझ्या मनात सदैव राहू दे अशी प्रार्थना करा. त्याचबरोबर स्वामींना शरण कसे जावे, म्हणजे स्वामींकडे साकडे कसे घालावे, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामींकडे साकडे घालणे म्हणजे देहाने नव्हे, मनाने आणि भावनेने त्यांच्या चरणी विलीन होणे. याचा अर्थ असा नाही की आपण जग सोडून द्यायचं, तर आपण स्वामींचेच कार्य स्वामींच्या इच्छेनुसार करायचं. साधकाचा शेवटचा हेतू मी काही करत नाही, सर्व काही स्वामींच्या इच्छेने घडते. स्वामींकडे जाण्याआधी मन शुद्ध आणि नम्र असणे आवश्यक आहे.
त्यासाठी काही मी तुम्हाला गोष्टी सांगणार आहे. तर मीच करतो, मीच योग्य आहे ही भावना दूर करा. म्हणावे, स्वामी मी काहीही नाही, तूच सर्व आहेस, असा अहंकार मनातून काढून टाका आणि स्वामी मी काहीही नाही, तूच सर्व आहेस ही भावना मनात ठेवा. जरी काही वेळा परिस्थिती कठीण वाटली तरी मनात ठेवा, स्वामींची योजना आपल्यासाठी उत्तमच आहे. पाप, राग, मत्सर, ईर्ष्या यांचा त्याग करा. हे सर्व मनाचे आवरण आहेत. ते हटवले की स्वामींचे दर्शन आतून होते. स्वामींकडे जाण्याची साधना म्हणजे प्रत्यक्ष कृती. हे काही टप्प्यात मी तुम्हाला समजून सांगते. नामस्मरण म्हणजे स्वामींचे नाम जपणे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप सकाळी आणि रात्री शांतपणे करावा. नाम जपताना विचार करा की स्वामी माझ्या मनात आहेत, मी त्यांच्या सानिध्यात आहे. स्वामींचा विचार, कथा, चरित्र वाचन करा. श्री स्वामी चरित्र सारामृत, श्री स्वामी लीलामृत याचे वाचन केल्याने स्वामींचे स्वरूप, त्यांचा करुणामय स्वभाव आणि त्यांचा संदेश समजतो. स्वामींच्या प्रतिमेसमोर ध्यान करा. स्वामींची मूर्ती, फोटो किंवा फक्त कल्पना मनात ठेवा. त्यांच्याकडे बघा आणि मनात म्हणा, स्वामी मी तुला अर्पण झालो आहे, आता तूच मला मार्गदर्शन कर. सेवा म्हणजे कर्मयोगाचा भाग. इतरांना मदत करणे, विनोमोबदला सेवा करणे हे स्वामींचीच सेवा आहे. जो गरिबात स्वामी पाहतो तोच खरा भक्त. पूर्ण आत्मसमर्पण म्हणजे शरणागती. हे सर्वात उच्च पातळीचे टप्पे आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक कृतीपूर्वी मनात म्हणता, हे स्वामी मी कृती तुझ्या नावाने तुझ्या इच्छेने करतो, तेव्हा तुम्ही स्वामींच्या सानिध्यात असता. स्वामींकडे जाण्याची अंतःकरणातील भावना म्हणजे स्वामी माझा देह, मन, बुद्धी, कर्म, श्वास सर्व तुझ्या चरणी अर्पण. माझ्यात काही चांगले असेल तर ते तुझ्यामुळेच आहे आणि काही दोष असेल तर तोही तूच घडवलेला अनुभव आहे. मला फक्त तुझ्या चरणी राहू दे. ही भावना दररोज मनात आणल्याने स्वामी आपल्यात प्रकट होतात. काही साध्या कृती ज्या तुम्हाला मदत करतात तर त्या बघूयात. तर दररोज सकाळी उठल्यावर आणि झोपण्याआधी स्वामींच्या चरणांना मनात नमस्कार करा. त्यांच्या नामाचा छोटा जप 5 मिनिटे तरी नक्की करा. आठवड्यातून एक दिवस स्वामींचे चरित्र किंवा अभंग वाचा. स्वामींच्या फोटोसाठी एक छोटं ठिकाण ठेवा, तिथे तुम्हाला शांतता मिळेल. हळूहळू तुम्हाला जाणवेल की मन शांत होतं, राग, भीती कमी होते, निर्णय स्पष्ट होतात. कठीण प्रसंगातूनही आतून एक शक्ती उभी राहते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्वामींचा साक्षात अनुभव मिळतो.
तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.